Vidarbha न्यूजची विशेष बातमी. मेळघाटामधील चार अतिदुर्गम गावातील नागरिकांचा मतदानावर बहिष्कार. रंगुबेली, धोकडा, कुंड आणि खामदा गावातील मतदात्यांचा मतदान करण्यास नकार. स्वीप अंतर्गत मतदात्यांची समजूत घालण्याचा शासनाचा प्रयत्न. Amravati लोकसभा मतदारसंघामधील मेळघाट विधानसभा क्षेत्र हे अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रामध्ये मोडते. मेळघाट विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या Dharni तालुक्यातील रंगुबेली, धोकडा, कुंड आणि खामदा गावातील मतदात्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकून थेट मतदान करण्यास नकार दिल्याची माहिती समोर आलेली असून याकरिता Dharni निवडणूक विभाग स्वीप कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांचे समुपदेशन करीत आहेत. प्राप्त माहितीनुसार मेळघाट विधानसभा क्षेत्रातील Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम रंगुबेली, धोकडा, कुंड आणि खामदा गावाचा विकास भारत देशाने आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतरही कुठेही झाल्याचे दिसून येत नाही. कुंड, धोकडा, खामदा आणि रंगुबेली गावाला जाण्याकरिता पक्के रस्ते नाहीत. गावात विद्युत जोडणी नाही. गावामध्ये पिण्याचे पाणी नाही. इतकेच नव्हे तर गावामध्ये पाहिजे त्या प्रमाणात नागरिकांना आरोग्य सेवा सुद्धा वेळेवर उपलब्ध केली जात नाही. या सर्व बाबींना तोंड देत संघर्षमय जीवन जगणाऱ्या नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकून मतदान करण्यास नकार दिलेला आहे. स्थानिक निवडणूक विभागाकडून जिल्हाधिकारी तसेच जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हा निवडणूक अधिकारी रिचर्ड यांथन आणि Dharniचे तालुका निवडणूक अधिकारी तहसीलदार प्रदीप शेवाळे यांनी कुंड, धोकडा, खामदा आणि रंगुबेली गावामध्ये जाऊन नागरिकांचे समुपदेशन करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती प्रशासनाकडून प्राप्त झालेली आहे. येत्या 26 एप्रिलपर्यंत संबंधित बहिष्कार टाकलेल्या गावातील मतदाता काय निर्णय घेतील याकडे निवडणूक विभागासह सर्वच पक्षातील उमेदवार आणि नेत्यांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.